सर्व ज्येष्ठ नागरिक आणि रोकडा सावरगाव परिसरातील मतदार बंधू भगिनींनो, या लातूर लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार म्हणून मी आज तुमच्यासमोर उभा आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय पटोले साहेबांनी आणि सर्व नेते मंडळींनी जो विश्वास माझ्या नावावरती दाखवला त्याबद्दल मी त्यांचे विशेष आभार मानतो. या निवडणुकीच्या निमित्तानं मागच्या चार दिवसापासून आपणा सर्वांच्या लक्षात आलेलं असेल की महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रासंदर्भात भारतीय जनता पार्टी पार्टी आता हादरून गेलेली आहे. मागच्या दोन दिवसामध्ये दोनशे पन्नास किलोमीटरच्या परिघामध्ये पंतप्रधानांनी सहा सभेला संबोधित केलंय. यांची अवस्था अक्षरशः वार्डा वार्डात फिरल्यासारखी सध्या झाली आहे. म्हणजे ज्या पद्धतीची हवा यांची टाईट झाली ही एक प्रकारे आपणा सर्वांना दिसत असलेली यांची मानसिकता आता लक्षात येत आहे. आपल्या मतदारसंघात सुद्धा आता रोज वेगवेगळे मोठे नेते चकरा मारणार आहेत, पण यांना घाबरायचं काही कारण आपणाला नाही आहे. आपण ठरवलंय आता सगळ्यांनी की यावेळेस महाविकास आघाडीलाच मतदान करायचंय, कारण या सरकारनं ज्या पद्धतीनं काम केलंय यांनी आपली अधोगती स्वतःच्या हातानेच करून घेतलेली आहे. सर्वसामान्य जनतेला जी आश्वासनं दिली मागच्या काळामध्ये ती आश्वासनं पूर्णपणे न पाळण्याचं काम या सरकारनं केलंय. सर्वसामान्य शेतकऱ्याचं हित न जपता उद्योगपतीचं हित जपण्यात मागचे दहा वर्ष हे सरकार गुंग आहे. सोळा लाख कोटी रुपयाची कर्ज उद्योगपतीचे या सरकारनं माफ केले आहेत, वाऱ्यावर सोडलेलं आहे. एक लाख तेवीस हजार कोटीचं खाद्यतेल या सरकारनं आयात केलं, ज्याचे परिणाम म्हणून आज आपल्या सोयाबीनला तीन तीन वर्ष घरातून भाव मिळत नाही. अशी अवस्था असताना शेतकरी जगतोय कसा, कुटुंब कसं जगतंय, विद्यार्थी कसे त्यांचे त्यांची मुलं कसं शिक्षण घेत आहेत, या याकडे या सरकारचं काही देणं घेणं नाही आहे. विद्यार्थ्यांना वेळेवर स्कॉलरशिप मिळत नाही, दोन दोन तीन तीन वर्ष स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना मिळत नाही, ही शोकांतिका आहे. विद्यार्थ्यांचं भविष्य अधांतरी लटकवण्याचं काम ह्या सरकारच्या माध्यमातून सध्या होत आहे. सुशिक्षित बेरोजगारांना प्रचंड मानसिक त्रास या सरकारनं दिलेला आहे. मागच्या दोन वर्षामध्ये जेवढ्या परीक्षा घेतल्या त्या परीक्षा आज हजार पाचशे जागासाठी दहा दहा लाख विद्यार्थी परीक्षा देतात, दोन दोन वर्ष त्यासाठी तयारी करतात, त्याची फीस भरतात, क्लासेस लावतात, कुठंतरी शहराच्या जागी जाऊन राहतो विद्यार्थी तयारीसाठी, आणि ती परीक्षा घेतल्यानंतर एक दोन दिवसात रद्द केली जाते, ही मोठी शोकांतिका आहे.
बेजबाबदारपणे परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांच्या मानसिक छळ करण्या, आर्थिक आणि मानसिक छळ करण्याचं काम हे सरकार वारंवार करत असताना दिसत आहे. आपल्या परिसरामध्ये जी डेव्हलपमेंट अपेक्षित होती मागच्या दहा वर्षापासून, ही कुठलीही डेव्हलपमेंट आपणाला पाहायला मिळाली नाही. या निमित्त मागच्या दहा वर्षामध्ये तुम्ही निवडून दिलेले उमेदवार तुमच्याकडे पाठ फिरवून निघून गेलेले आहेत, पुन्हा पाच वर्षांनी आता मतं मागायला आलेले आहेत. निवडून पाच वर्षापूर्वी निवडून दिलेले उमेदवार पूर्ण मतदारसंघामध्ये मी आता सव्वा सव्वा महिना झाला फिरतोय, असा एकही माणूस मला भेटला नाही की त्यांनी सांगितलेलं की ह्या उमेदवार निवडून गेल्यानंतर मला भेटलाय म्हणून. ही गोष्ट मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे निवडून दिलेले उमेदवार मतदारसंघात फिरकले नाहीत. पण या निमित्तानं मी तुम्हा सगळ्यांना शब्द देऊ इच्छितो की दर महिन्याला कमीत कमी एक दिवस तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी तुमचे प्रश्न ऐकून घेण्यासाठी मी उपलब्ध राहीन, एवढा शब्द या निमित्तानं देतो. तुम्ही तुमचे आशीर्वाद महाविकास आघाडीच्या पाठीशी, आमच्या सर्वांच्या पाठीशी उभा करावा आणि येत्या सात तारखेला हाताच्या पंजाच्या समोरचं बटन दाबून तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे करावेत आणि आदरणीय अमितजी देशमुख साहेबांचे हात अधिक बळकट करावेत असं नम्र आवाहन या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंडिया आघाड़ी अगर आ गई तो पांच प्रधानमंत्री करेंगे, तिसरा नारा. तिसऱ्या टप्प्यात त्यांनी मान्य केलं की इंडिया आघाडी की सरकार आ सकती है. अजून चौथा पाचवा टप्पा बाकी आहे, सहावा टप्पा बाकी आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही बदल करण्याचा जो निर्णय केलेला आहे तो फक्त लातूरमध्येच केलेला नाही. मराठवाडा, महाराष्ट्र, बिहार, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, मणिपूर, पंजाब, हरियाणा, तामिळनाडू, झारखंड, दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश, शेतकरी, तामिळनाडू, कर्नाटका, केरळा, आंध्र, तेलंगणा, मुद्दे तेच आहेत, प्रश्न तेच आहेत. कुठंच त्यांनी कुणाचे प्रश्न सोडवले नाहीत. फसवा फसवी. लातूरमध्ये आले होते, लातूरमध्येही काहीही सामान्य माणसाप्रती ते बोलले नाही. Marathwada railway railway coach factory त्यांनी उभी केली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये असं म्हणाले की मराठवाडा रेल कोच फॅक्टरीमधून आम्ही मेट्रो मेट्रोचे आम्ही कोच तयार करणार.
ते काही झालं नाही. दोन हजार एकोणीसला ते म्हणाले की आम्ही बुलेट ट्रेनचे कोच तयार करणार आणि डॉक्टर शिवाजी काळगे हे भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयामध्ये याचा पाठपुरावा करून नांदेड अहमदपूर लातूर रोड या रेल्वेचा विस्तार त्यांच्या हाते होईल, हे देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. रोकडा सावरगाव इथपर्यंत रस्ता झाला पाहिजे. राष्ट्रीय महामार्गाचं जे जाळं आपल्याकडनं उभं राहिले त्या गावापर्यंत तो रस्ता झाला पाहिजे. तो कसा होईल? प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. इंडिया आघाडीचा प्रधानमंत्री होणार आहे आणि त्या इंडिया आघाडीचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे हे निवडून येणार आहेत आणि त्यांच्या शिफारशीवर आपला प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत हा रोकडा सावरगाव इथपर्यंत हा रस्ता आपण नक्की करू, हे मला या ठिकाणी मुद्दामून सांगितलं पाहिजे. ऊसाचा पट्टा आहे नाना भाऊ, इथं कारखाना आहे महायुती. जेवढा ऊस लावायचा तेवढा लावा, तो सगळा ऊस घेऊन जाण्याची हमी आणि त्या ऊसाला मांजरा परिवाराचा हमी भाव देण्याचा शब्द मी आज या निमित्तानं या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि नाना भाऊ, तुमच्या परवानगीनं त्या ऊसावर हात असेल, तुतारी असेल, मशाल असेल आणि जर तुम्ही परवानगी दिलं तर घड्याळ जरी असलं तरी आपण घेऊन येऊ. राजकारण आम्ही करणार नाही आणि कधी केलं नाही. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आपल्याला हे सांगितलं की निवडणुकीपुरतं राजकारण आणि निवडणुकीनंतर विकास कारण, आणि म्हणून आम्ही काही कधी राजकारण केलेलं नाही आहे. फक्त शेतकऱ्यांना विनायकराव पाटील माझी एक विनंती आहे की जेव्हा नोंदी होतात नोंदी करा म्हणा. नोंदी जर तुम्ही नाही केल्या तर मग त्या कार्यक्रमात तोडीच्या ऊस तोड येणं थोडंसं कठीण होतं. आणि म्हणून इथं आम्ही गट कार्यालय, विभाग कार्यालय सुरू करू. तुम्ही ऊस नोंदवा आणि त्याची तोड, त्याला भाव देण्यामध्ये आम्ही कमी पडणार नाही, एवढंच मला आपल्याला या निमित्तानं सांगायचं. महाविकास आघाडीच्या विजयामध्ये जे पुढाकार घेतील त्यांना त्या कमिट्यांवर संधी देण्यासाठी आम्ही नानाभाऊंकडे आग्रह करू, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. काँग्रेसच्या जागा जास्त निवडून आणण्यासाठी नानाभाऊ पटोले हे परिश्रम करतायत, मेहनत घेतायत, जीवाचं रान करतायत, लढतायत.
आणि म्हणून नानाभाऊ पटोले यांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी खंबीर शिवाजी काळगे यांच्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबूया, त्यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून देऊया. न जात पर न पात पर, विलासराव देशमुख साहब की बात पर, बटन दबाना हाथ पर. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.